मनोज नामदेव म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहजपूर येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सहजपूर, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे दिनांक 20/7/2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहजपूर, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे सहजपूर गावचे उद्योजक श्री मनोज नामदेव म्हेत्रे यांनी सामाजिक बांधिलकी जपत त्यांच्या वाढदिवसानिमित्त पहिली ते चौथी सर्व विद्यार्थ्यांना वह्या, चित्रकला साहित्य, लेखन साहित्य, इयत्ता पहिली पाट्या इत्यादी शैक्षणिक साहित्याचे किट देण्यात आले. सदर साहित्य श्री आदित्य मनोज म्हेत्रे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ प्रियांका म्हेत्रे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्री गालिब सोलापुरे, खामगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री राठोड सर, सहजपूर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुजाता कुदळे, उपशिक्षिका श्रीमती निजा कुंजीर, सौ बेबीताई खेडेकर, सौ कोमल घोडके आदी उपस्थित होते. सदर प्रसंगी केंद्रप्रमुख श्री राठोड सर यांनी मान्यवरांच्या दातृत्वाबद्दल कौतुक करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच श्री गालिब सोलापुरे यांच्या शैक्षणिक कार्यतत्परतेचं कौतुक केलं. मुख्याध्यापिका सौ कुदळे यांनी मान्यवरांच्या कार्याचं कौतुक करीत त्यांनी केलेल्या शैक्षणिक सहकार्यासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद व व्यवस्थापन समितीच्या वतीने आभार मानले.